भरून झाल्यावर हळदी कुंकू, अक्षता, फुले, धूप दीप करून नैवेद्य दाखवावा.
जिथे मृत्यूही थांबतो, श्री गुरुदेव दत्तांचा चमत्कार.
पूजा झाल्यावर सुगड झाकून ठेवावे आणि
मृत्यू समोर उभा असताना, जेव्हा माणसाच्या आयुष्यातील सर्व दरवाजे एकामागोमाग एक बंद होतात, जेव्हा नातेसंबंध, सत्ता, पैसा, बुद्धी सगळं काही निरुपयोगी ठरतं, तेव्हा फक्त एकच दरवाजा उघडा राहतो, तो म्हणजे श्री गुरुदेव दत्तांचा दरवाजा.
आणि पूजेसाठी वापरावे. संक्रांतीनंतर हे झाडांना पाणी देण्यासाठी, किंवा घरगुती उपयोगासाठी वापरता येतात. अशा प्रकारे सुगड पूजनाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.
मित्रांनो, आज आपण गुरुचरित्रातील असा अद्भुत, थरारक आणि हृदय हादरवून टाकणारा चमत्कार पाहणार आहोत, जिथे साक्षात मृत्यूला रिकाम्या हाताने परत जावं लागलं आणि एका सामान्य भक्ताच्या अनन्य भक्तीसमोर काळालाही मान खाली घालावी लागली. ही कथा आहे सायंदेव नावाच्या एका साध्या, शांत गुरुभक्त ब्राह्मणाची. कथा सुरू करण्यापूर्वी एक विनंती. ही कथा मी मनापासून, श्रद्धेने आणि अपार मेहनतीने तयार केली आहे. तुमचा एक लाईक माझ्या कष्टांचे चीज करतो. कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संकटाचा काळ. सिद्धमुनींच्या चरणाशी बसलेला नामधारक विचारतो, सिद्धमुनी, खरंच गुरु संकटात धावून येतात का? मृत्यू समोर असतानाही गुरु वाचवतात का? सिद्धमुनी मंद स्मित करत म्हणाले, नामधारका, हा प्रश्न शब्दात नाही, अनुभवातून मिळतो. ऐक, ही कथा ऐकताना तुझं हृदय भक्तीने भरून येईल. तो काळ साधा नव्हता. तो काळ होता एका क्रूर यवन राजाचा. तो राजा म्हणजे चालतं फिरतं यमराजाचं रूप होता. त्याच्या राज्यात धर्माला किंमत नव्हती. साधू, संत, ब्राह्मण, गाय यांचा अपमान होत असे. ईश्वराचं नाव घेणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण होतं. आणि याच राजाच्या दरबारात नाईलाजाने नोकरी करत होता सायंदेव. मृत्यूची हाक. त्या दिवशी सकाळ वेगळीच होती. घरात शांतता होती, पण ती वादळाआधीची शांतता होती. अचानक धाड धाड धाड, दारावर जोरदार थापा. सायंदेव! तो आवाज ऐकताच काळजाचा ठोका चुकला. दार उघडताच समोर उभे होते राजाचे सशस्त्र सैनिक. राजाने तात्काळ दरबारात बोलवलं आहे. इतकंच नाही, ते पुढे म्हणाले, तुझ्या आधी गेलेले ब्राह्मण परत आलेले नाहीत. हे ऐकताच सायंदेवाच्या पायाखालची जमीन सरकली. मृत्यू आज दारात उभा होता. घरातील आक्रोश. पत्नी कोसळली, मुलं रडू लागली, लहान लेक पायाला बिलगली. बाबा, जाऊ नका. तो स्पर्श सायंदेवाचं हृदय चिरून गेला. पण तेव्हाच त्याच्या नजरेसमोर देवघरात श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती आली. क्षणात सगळं बदललं. मी कोणाचा सेवक आहे? त्या यवन राजाचा की त्रैलोक्याच्या स्वामीचा? त्याने ठामपणे म्हटलं, मी आधी माझ्या गुरुकडे जाईन.
गुरुचरणी शरणागती. सायंदेव धावत सुटला. काटे, दगड, रक्त कशाचीही पर्वा नाही. त्याच्या ओठांवर एकच नाम, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कृष्णा नदीचा तीर, औदुंबर वृक्ष आणि साक्षात श्री नरसिंह सरस्वती महाराज. सायंदेव चरणांवर कोसळला. हुंदके, अश्रू, शब्द नव्हते. महाराजांनी प्रेमाने हाक मारली, उठ सायंदेवा, मृत्यूला का घाबरतोस? आणि पुढे ते हसले, ज्याच्या पाठीशी सिंह उभा आहे तो कोल्ह्याला का घाबरेल? अभयवरदहस्त. महाराजांनी अभयहस्त मस्तकावर ठेवला. त्या स्पर्शात भीती नाहीशी झाली. मन शांत झालं. जा, राजाच्या दरबारात जा, मी तुझ्या सोबत आहे. हे शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य होतं. दरबारातील चमत्कार. सायंदेव दरबारात पोहोचला. राजा तलवार घेऊन पुढे आला आणि क्षणातच थबला. राजाला जे दिसत होतं ते कोणालाही दिसत नव्हतं. सायंदेवाच्या मागे उग्र, तेजस्वी, दैवी रूप उभं होतं. कधी शंकर, कधी विष्णू, कधी साक्षात दत्तात्रेय. राजाची तलवार हातातून पडली. तो थरथरत जमिनीवर कोसळला. सत्ता पराभूत झाली, भक्ती जिंकली. समारोप. मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते. ज्याच्या डोक्यावर गुरूंचा हात असतो त्याला जिथे मृत्यूही थांबतो. श्री गुरुदेव दत्तांचा चमत्कार. मृत्यू समोर उभा असताना जेव्हा माणसाच्या आयुष्यातील सर्व दरवाजे एकामागोमाग एक बंद होतात, जेव्हा नातेसंबंध, सत्ता, पैसा, बुद्धी सगळं काही निरुपयोगी ठरतं, तेव्हा फक्त एकच दरवाजा उघडा राहतो, तो म्हणजे श्री गुरुदेव दत्तांचा दरवाजा. मित्रांनो, आज आपण गुरुचरित्रातील असा अद्भुत, थरारक आणि हृदय हादरवून टाकणारा चमत्कार पाहणार आहोत, जिथे साक्षात मृत्यूला रिकाम्या हाताने परत जावं लागलं आणि एका सामान्य भक्ताच्या अनन्य भक्तीसमोर काळालाही मान खाली घालावी लागली. ही कथा आहे सायंदेव नावाच्या एका साध्या, शांत गुरुभक्त ब्राह्मणाची. कथा सुरू करण्यापूर्वी एक विनंती. ही कथा मी मनापासून, श्रद्धेने आणि अपार मेहनतीने तयार केली आहे. तुमचा एक लाईक माझ्या कष्टांचे चीज करतो. कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संकटाचा काळ. सिद्धमुनींच्या चरणाशी बसलेला नामधारक विचारतो, सिद्धमुनी, खरंच गुरु संकटात धावून येतात का? मृत्यू समोर असतानाही गुरु वाचवतात का? सिद्धमुनी मंद स्मित करत म्हणाले, नामधारका, हा प्रश्न शब्दात नाही, अनुभवातून मिळतो. ऐक, ही कथा ऐकताना तुझं हृदय भक्तीने भरून येईल.
तो काळ साधा नव्हता. तो काळ होता एका क्रूर यवन राजाचा. तो राजा म्हणजे चालतं फिरतं यमराजाचं रूप होता. त्याच्या राज्यात धर्माला किंमत नव्हती. साधू, संत, ब्राह्मण, गाय यांचा अपमान होत असे. ईश्वराचं नाव घेणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण होतं. आणि याच राजाच्या दरबारात नाईलाजाने नोकरी करत होता सायंदेव. मृत्यूची हाक. त्या दिवशी सकाळ वेगळीच होती. घरात शांतता होती, पण ती वादळाआधीची शांतता होती. अचानक धाड धाड धाड, दारावर जोरदार थापा. सायंदेव! तो आवाज ऐकताच काळजाचा ठोका चुकला. दार उघडताच समोर उभे होते राजाचे सशस्त्र सैनिक. राजाने तात्काळ दरबारात बोलवलं आहे. इतकंच नाही, ते पुढे म्हणाले, तुझ्या आधी गेलेले ब्राह्मण परत आलेले नाहीत. हे ऐकताच सायंदेवाच्या पायाखालची जमीन सरकली. मृत्यू आज दारात उभा होता. घरातील आक्रोश. पत्नी कोसळली, मुलं रडू लागली, लहान लेक पायाला बिलगली. बाबा, जाऊ नका. तो स्पर्श सायंदेवाचं हृदय चिरून गेला. पण तेव्हाच त्याच्या नजरेसमोर देवघरात श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती आली. क्षणात सगळं बदललं. मी कोणाचा सेवक आहे? त्या यवन राजाचा की त्रैलोक्याच्या स्वामीचा? त्याने ठामपणे म्हटलं, मी आधी माझ्या गुरुकडे जाईन. गुरुचरणी शरणागती. सायंदेव धावत सुटला. काटे, दगड, रक्त कशाचीही पर्वा नाही. त्याच्या ओठांवर एकच नाम, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कृष्णा नदीचा तीर, औदुंबर वृक्ष आणि साक्षात श्री नरसिंह सरस्वती महाराज. सायंदेव चरणांवर कोसळला. हुंदके, अश्रू, शब्द नव्हते. महाराजांनी प्रेमाने हाक मारली, उठ सायंदेवा, मृत्यूला का घाबरतोस? आणि पुढे ते हसले, ज्याच्या पाठीशी सिंह उभा आहे तो कोल्ह्याला का घाबरेल? अभयवरदहस्त. महाराजांनी अभयहस्त मस्तकावर ठेवला. त्या स्पर्शात भीती नाहीशी झाली. मन शांत झालं. जा, राजाच्या दरबारात जा, मी तुझ्या सोबत आहे. हे शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य होतं. दरबारातील चमत्कार. सायंदेव दरबारात पोहोचला. राजा तलवार घेऊन पुढे आला आणि क्षणातच थबला. राजाला जे दिसत होतं ते कोणालाही दिसत नव्हतं. सायंदेवाच्या मागे उग्र, तेजस्वी, दैवी रूप उभं होतं. कधी शंकर, कधी विष्णू, कधी साक्षात दत्तात्रेय. राजाची तलवार हातातून पडली. तो थरथरत जमिनीवर कोसळला. सत्ता पराभूत झाली, भक्ती जिंकली. समारोप. मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते. ज्याच्या डोक्यावर गुरूंचा हात असतो त्याला मृत्यूही स्पर्श करू शकत नाही. जय श्री गुरुदेव दत्त. दिगंबर हात असतो स्पर्श करू शकत नाही. जय श्री गुरुदेव दत्त. दिगंबर.
जिथे मृत्यूही थांबतो, श्री गुरुदेव दत्तांचा चमत्कार. मृत्यू समोर उभा असताना जेव्हा माणसाच्या आयुष्यातील सर्व दरवाजे एकामागोमाग एक बंद होतात, जेव्हा नातेसंबंध, सत्ता, पैसा, बुद्धी सगळं काही निरुपयोगी ठरतं, तेव्हा फक्त एकच दरवाजा उघडा राहतो, तो म्हणजे श्री गुरुदेव दत्तांचा दरवाजा. मित्रांनो, आज आपण गुरुचरित्रातील असा अद्भुत, थरारक आणि हृदय हादरवून टाकणारा चमत्कार पाहणार आहोत, जिथे साक्षात मृत्यूला रिकाम्या हाताने परत जावं लागलं आणि एका सामान्य भक्ताच्या अनन्य भक्तीसमोर काळालाही मान खाली घालावी लागली. ही कथा आहे सायंदेव नावाच्या एका साध्या, शांत गुरुभक्त ब्राह्मणाची. कथा सुरू करण्यापूर्वी एक विनंती. ही कथा मी मनापासून, श्रद्धेने आणि अपार मेहनतीने तयार केली आहे. तुमचा एक लाईक माझ्या कष्टांचे चीज करतो. कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संकटाचा काळ. सिद्धमुनींच्या चरणाशी बसलेला नामधारक विचारतो, सिद्धमुनी, खरंच गुरु संकटात धावून येतात का? मृत्यू समोर असतानाही गुरु वाचवतात का? सिद्धमुनी मंद स्मित करत म्हणाले, नामधारका, हा प्रश्न शब्दात नाही, अनुभवातून मिळतो. ऐक, ही कथा ऐकताना तुझं हृदय भक्तीने भरून येईल. तो काळ साधा नव्हता. तो काळ होता एका क्रूर यवन राजाचा. तो राजा म्हणजे चालतं फिरतं यमराजाचं रूप होता. त्याच्या राज्यात धर्माला किंमत नव्हती. साधू, संत, ब्राह्मण, गाय यांचा अपमान होत असे. ईश्वराचं नाव घेणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण होतं. आणि याच राजाच्या दरबारात नाईलाजाने नोकरी करत होता सायंदेव. मृत्यूची हाक. त्या दिवशी सकाळ वेगळीच होती. घरात शांतता होती, पण ती वादळाआधीची शांतता होती. अचानक धाड धाड धाड, दारावर जोरदार थापा. सायंदेव! तो आवाज ऐकताच काळजाचा ठोका चुकला. दार उघडताच समोर उभे होते राजाचे सशस्त्र सैनिक. राजाने तात्काळ दरबारात बोलवलं आहे. इतकंच नाही, ते पुढे म्हणाले, तुझ्या आधी गेलेले ब्राह्मण परत आलेले नाहीत. हे ऐकताच सायंदेवाच्या पायाखालची जमीन सरकली. मृत्यू आज दारात उभा होता. घरातील आक्रोश. पत्नी कोसळली, मुलं रडू लागली, लहान लेक पायाला बिलगली. बाबा, जाऊ नका. तो स्पर्श सायंदेवाचं हृदय चिरून गेला. पण तेव्हाच त्याच्या नजरेसमोर देवघरात श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती आली. क्षणात सगळं बदललं. मी कोणाचा सेवक आहे? त्या यवन राजाचा की त्रैलोक्याच्या स्वामीचा? त्याने ठामपणे म्हटलं, मी आधी माझ्या गुरुकडे जाईन.
गुरुचरणी शरणागती. सायंदेव धावत सुटला. काटे, दगड, रक्त कशाचीही पर्वा नाही. त्याच्या ओठांवर एकच नाम, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कृष्णा नदीचा तीर, औदुंबर वृक्ष आणि साक्षात श्री नरसिंह सरस्वती महाराज. सायंदेव चरणांवर कोसळला. हुंदके, अश्रू, शब्द नव्हते. महाराजांनी प्रेमाने हाक मारली, उठ सायंदेवा, मृत्यूला का घाबरतोस? आणि पुढे ते हसले, ज्याच्या पाठीशी सिंह उभा आहे तो कोल्ह्याला का घाबरेल? अभयवरदहस्त. महाराजांनी अभयहस्त मस्तकावर ठेवला. त्या स्पर्शात भीती नाहीशी झाली. मन शांत झालं. जा, राजाच्या दरबारात जा, मी तुझ्या सोबत आहे. हे शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य होतं. दरबारातील चमत्कार. जिथे मृत्यूही थांबतो. श्री गुरुदेव दत्तांचा चमत्कार. मृत्यू समोर उभा असताना, जेव्हा माणसाच्या आयुष्यातील सर्व दरवाजे एकामागोमाग एक बंद होतात, जेव्हा नातेसंबंध, सत्ता, पैसा, बुद्धी सगळं काही निरुपयोगी ठरतं, तेव्हा फक्त एकच दरवाजा उघडा राहतो, तो म्हणजे श्री गुरुदेव दत्तांचा दरवाजा. मित्रांनो, आज आपण गुरुचरित्रातील असा अद्भुत, थरारक आणि हृदय हादरवून टाकणारा चमत्कार पाहणार आहोत, जिथे साक्षात मृत्यूला रिकाम्या हाताने परत जावं लागलं आणि एका सामान्य भक्ताच्या अनन्य भक्तीसमोर काळालाही मान खाली घालावी लागली. ही कथा आहे सायंदेव नावाच्या एका साध्या, शांत गुरुभक्त ब्राह्मणाची. कथा सुरू करण्यापूर्वी एक विनंती. ही कथा मी मनापासून, श्रद्धेने आणि अपार मेहनतीने तयार केली आहे. तुमचा एक लाईक माझ्या कष्टांचे चीज करतो. कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संकटाचा काळ. सिद्धमुनी मंद स्मित करत म्हणाले, नामधारका, हा प्रश्न शब्दात नाही.